Shri Swami Samarth. तुम्हा सगळ्यांचे आपल्या swami sutra channel वर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आलेली आहे. आजचा जो विषय आहे तो 22 जानेवारी निमित्त आपण बनवलेला आहे, कारण 22 जानेवारीला 500 वर्षानंतर जुळून आलेला तो योग आहे, ज्याची वाट प्रत्येकाने पाहिलेली आहे. आपल्या पूर्वजांनी त्या गोष्टीची म्हणजे वाट बघितली, धडपड केली त्यासाठी, परंतु त्यांना यश मिळालं नाही. आणि खरंच आपण खूप भाग्यवान आहोत की तो क्षण, तो दिवस आपल्या वाट्याला आला, आपण ते आपल्या डोळ्याने पाहू शकतो. खरंच आपल्या इतकं भाग्यवान कोणीही नाही. पण जर हे भाग्य आपल्या वाट्याला आलं आहे तर नक्कीच हा दिवस आपल्याला वाया घालवायचा नाही. नक्कीच अयोध्येमध्ये श्रीरामांची मूर्ती स्थापित केली जाणार असली तरीही आपण आपल्या घरी सेवा नक्कीच करू शकतो. पण नेमकं श्रीरामांच्या प्राणप्रतिष्ठेसाठी 22 जानेवारी हीच तारीख का निवडली, तर त्याचं कारण असं की ह्या दिवशी कूर्म द्वादशी आहे. ही तिथी 21 जानेवारी 2024 रोजी संध्याकाळी 7:27 चालू होणार आहे आणि ती 22 जानेवारी 2024ला संध्याकाळी 7:52 असणार आहे. तर त्यानंतर विष्णू पुराणानुसार याच तिथीला विष्णू भगवानांनी कूर्म म्हणजे कासवाचा अवतार घेतला होता, म्हणून ही द्वादशी भगवान विष्णूंच्या कासवाच्या रूपाला देखील समर्पित आहे. तर ही तारीख का निवडली याचा थोडक्यात तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता या दिवशी आपल्याला पूजाविधी किंवा सेवा कशा पद्धतीने करायच्या ते सांगते. तर सर्वप्रथम आपल्याला रामज्योत लावायची आहे. आता ही जी रामज्योत आहे ना, ती आपण 22 तारखेलाही लावू शकतो, परंतु काही जण 21 जानेवारीला देखील ही रामज्योत प्रज्वलित करणार आहे, कारण जसं मगाशी सांगितलं तसं ही जी तिथी आहे ती 21 जानेवारीला संध्याकाळी चालू होत आहे. जर तुम्हाला संध्याकाळी ही ज्योत प्रज्वलित करायची असेल तर तुम्ही 21 तारखेपासूनच प्रज्वलित करू शकतात, पण ही ज्योत मात्र आपल्याला 23 तारखेपर्यंत अखंड तेवत ठेवायची आहे. अशा पद्धतीने ही रामज्योत आपल्याला लावायची आहे. आता तुम्हाला जर 22 तारखेला लावायची असेल तर अर्थात तुम्ही 22 तारखेलाही लावू शकतात, हरकत नाही. आता घरच्या घरी रामांची पूजा कशी करायची, घरच्या घरी श्रीरामांची पूजा आपण कशी करायची आहे, तर हे बघा, एक चौरंग घ्यायचा किंवा पाट घ्यायचा. तुमच्याकडे जर श्रीराम, लक्ष्मण आणि सीता यांचा एकत्रितचा फोटो असेल तर तुम्ही तो घ्या, नसेल तर मग आपल्या देवघरासमोर ही जी ज्योत आपण पेटवणार आहोत ती त्या ठिकाणी लावली तरीही चालणार आहे. आता ज्यांना वेगळी पूजा मांडण्याची इच्छा आहे परंतु फोटो नाही, तर मग त्यांनी काय करायचं, थोडेसे तांदूळ घ्यायचे आहे, त्यांना हळद लावायची, म्हणजे त्या अक्षता करून घ्यायच्या पिवळ्या रंगाच्या, आणि ह्या तांदळाने आपल्याला त्या पाटावर श्रीराम असं नाव लिहायचं आहे. श्रीराम हे नाव लिहायचं आणि त्या नावाचीच आपल्याला पूजा करायची आहे. आता हे चौरंगावर आपण जेव्हा हे नाव काढणार आहोत तांदळाने, तेव्हा या तांदळाला आपण फुलं अर्पण करायचे आहे, त्यानंतर हळदी कुंकू अर्पण करायचं आहे आणि अशा पद्धतीने साधी सोपी पूजा करायची आहे. आता जी आपण रामज्योत लावली होती ना, ती फक्त आपण जसं रोज दिवा लावतो तशी लावायची नाही. तुम्ही दिवा कुठलाही घ्या, मातीचा घ्या किंवा मग तुम्ही आपल्या घरातला जो दिवा आहे तो घ्या, चांदीचा घ्या, कुठलाही घ्या.
पण तो दिवा लावताना आपल्याला काय करायचं, तर ह्या दिव्याची छान अशी सजावट करायची. सजावट म्हणजे खूप काही करायचं असं नाही, परंतु त्या दिव्याला आता आपण रोजच्या देवपूजेमध्ये दिव्याला रोज 5 बोटं लावत नाही हळदी कुंकवाचे, पण ह्या दिव्याला मात्र आपल्याला आवर्जून लावायचे आहे. अशा पद्धतीने ह्या दिव्याला पहिले हळदी कुंकवाने 5 बोटं ओमटवून घ्यायचे आहे. त्यानंतर ह्या दिव्याला हळदी कुंकू समर्पित करायचं. त्या दिव्यामध्ये आपल्याला तिळाचं तेल घ्यायचं आहे. आता तिळाचं तेल जर तुमच्याकडे असेल तर नक्कीच तिळाचं तेल घ्या, कारण पौष महिन्यामध्ये तिळाला अतिशय महत्त्व आहे, त्यामुळे तिळाचंच तेल घ्या. पण जर नसेल तर मग तुम्ही साधं तेल घ्या, त्यामध्ये थोडेसे तीळ टाका. आता तेही जर नसेल तर मग तुम्ही तुपाचाही दिवा किंवा मग साध्या तेलाचा लावला तरीही चालेल, परंतु प्रयत्न करा तीळ वापरण्याचा. आता बघा, हा दिवा आपल्याला आपण जी वात वापरतो ती तुम्ही वापरली तरीही चालेल, किंवा मग लाल रंगाचा कलावा मिळतो ना, त्या पद्धतीची वात बनवून लावली तरीही चालेल. बघा, तुम्हाला तुमच्या सोयीने अशा पद्धतीचा हा दिवा प्रज्वलित करायचा आहे, पण मग तो विझता कामा नये याची काळजी घ्यायची आहे. अगदीच हवेने किंवा कुठल्या कारणाने जर दिवा विझला तर पुन्हा प्रज्वलित करा. मनामध्ये कुठल्याही शंका आणू नका की मग माझा दिवा का विझला, हे अशुभ आहे का, असं कुठलंही काहीही मनात आणू नका, कारण मुळात हा दिवसच शुभ आहे. तुम्ही या दिवशी जे काही करणार आहात त्याचं रूपांतर शुभ घटनांमध्येच होणार आहे, हे तुम्ही लिहून घ्या. तर अशा पद्धतीने ही रामज्योत आपल्याला ते श्रीराम नाव लिहिलं आहे ना त्याच्या समोर ठेवून द्यायचे आहे. आता अयोध्येमध्ये 12:20 पासून प्राणप्रतिष्ठा सुरू होणार आहे आणि तो जो प्राणप्रतिष्ठेचा जो कालावधी आहे तो 1 वाजेपर्यंत चालणार आहे. परंतु जो अभिजित मुहूर्त आहे ना तो अगदी थोडा आहे, तो किती आहे ते सांगते. तर बघा, 12:29 आणि 8 सेकंद पासून हा मुहूर्त सुरू होत आहे, तर तो किती वाजेपर्यंत राहणार, 12:30 32 सेकंद इतकाच हा कालावधी राहणार आहे. बघा, म्हणजे जवळजवळ 84 सेकंदाचा हा कालावधी आहे प्राणप्रतिष्ठेचा. आणि हा जो मुहूर्त आहे ना हा अभिजित मुहूर्त आहे आणि त्यामुळे ह्या मुहूर्ताला विशेष असं महत्त्व प्राप्त झालेलं आहे. आता ह्या 84 सेकंदाचा जरी कालावधी असला तरीही आपल्याला सेवा जी आहे ती 12:20 पासून सुरू करायची आहे. आपली ती 1-1:30 वाजेपर्यंत सेवा चालू असली तरीही चालणार आहे. त्या सेवेमध्ये आपण काय करायचं आहे घरच्या घरी, तर आपण रामरक्षा स्तोत्र वाचू शकतो, श्रीराम ह्या मंत्राचा आपण जप करू शकतो. अशा पद्धतीने आपण साधी सोपी पूजा करू शकतो. यानंतर आपल्याला श्रीरामांची आरती करायची आहे, नैवेद्य दाखवायचा आहे. आता नैवेद्यामध्ये काय दाखवायचं, तर कुठलाही गोड पदार्थ आपल्याला बनवायचा आहे. आता तुमच्या पद्धतीने तुम्ही बनवू शकतात. नक्कीच आपल्याला हा जो दिवस आहे तो दिवाळी म्हणून साजरा करायचा आहे. नक्कीच दिवाळीला आपण भरपूर गोड पदार्थ बनवत असतो, लाडू, चिवडा, करंजी. आता जे काही आपल्याला शक्य होणार आहे ते तशा पद्धतीने आपल्याला घरामध्ये काहीतरी बनवायचं आहे. नसेल तर बाहेरून विकत का होईना आपण मिठाई घरामध्ये आवर्जून आणायची आहे. त्यानंतर आपल्याला सकाळी देखील दिवे प्रज्वलित करायचे आहे, पणत्या ज्या असतात ना त्या प्रज्वलित करायच्या आहे अंगणामध्ये. त्यासोबतच संध्याकाळी देखील आपल्या अंगणामध्ये पणत्या लावायच्या आहे. जसं आपण दिवाळीला दिवाळी साजरी करतो, पहाटेही पणत्या लावतो आणि संध्याकाळीही लावतो, तसंच वातावरण आपल्या घरातलं 22 तारखेचं असायला हवं. कारण हा दिवस फक्त अयोध्येतील लोकांसाठी महत्त्वाचा नाही, तर हा दिवस सगळ्यांसाठी महत्त्वाचा आहे आणि हा नेहमीच आपल्या स्मरणात राहायला हवा. कारण आपल्या पुढची जी पिढी येणार आहे त्यांना देखील या दिवसाचं महत्त्व समजायला हवं आणि हा दिवस त्यांच्याही लक्षात राहावा. तर नक्कीच त्यासाठी आपण प्रयत्न करूया. तर अशा पद्धतीने साधी सोपी पूजा आपण घरगुती करू शकतो. त्यामध्ये खूप टेन्शन घेण्यासारखं काहीही नाही, कारण भरपूर आपल्याला कमेंट येतात की नेमकं काय करायला हवं. तर अजिबात जास्त विचार करू नका, आपल्याला जसं जमणार आहे तशी आपण पूजा करायची आहे. फक्त करण्याला महत्त्व आहे, मनापासून करा, सेवा करा, कारण सेवा करण्याला महत्त्व आहे. देव म्हणत नाही की तुम्ही माझ्यासाठी किती वाचन केलं किंवा काय काय वाचलं. देव फक्त म्हणतो जे काही तू माझं नाव घेतलं ते मनापासून घेतलं ना, एवढीच आशा असते त्या देवाची. तर नक्कीच सगळ्यांनी हा दिवस अगदी उत्साहात साजरी करा, दिवाळीप्रमाणे किंवा दिवाळीहूनही जास्त ह्या दिवसाला महत्त्व द्या आणि अशा पद्धतीने आपला हा दिवस आपल्याला साजरी करायचा आहे. तर स्वामी भक्त हो, थोडक्यात माहिती देण्याचा प्रयत्न पुरेपूर केला आहे. तरीही जर तुम्हाला काही शंका वाटली तर तुम्ही कमेंटमध्ये नक्की विचारू शकतात. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत बोलत राहा श्री swami samarth, जय जय swami samarth. धन्यवाद.